Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत रेसिपी वगैरे काही शेअर करणार नाही. आम्ही जात आहोत फिरायला. कुठे जात आहोत ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि इथं त्यांचं आणि माझं छोटंसं भांडणं झालं होतं, कारण की मला बरं नव्हतं, त्यांनी मला गोळ्या आणून दिल्या नाही, म्हटले की मेडिकल बंद आहे म्हणून. तर अशीच आमची नोकझोक चालू होती आणि आम्ही निघालेलो आहोत फिरायला. आणि खूप दिवसापासून मला मम्मीला घेऊन जायचं होतं. फायनली आज आम्ही मम्मीला फिरायला घेऊन गेलेलो आहोत ती जागेवर. आणि इथं आहेत ना सगळे दूरदूरून लोकं येतात फिरायला. खूप छान असं प्लेस आहे मित्रांनो. हे पुणे पुण्यामध्ये तळेगाव सी गाव आहे ना, त्याच्यात हे मंदिर आहे आणि खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे. आणि म्हणजे जेवढे पण नवस मागतात ना तेवढे इथं पूर्ण होतात. नवशा गणपती आहे, खूप मोठा असा गणपती आहे. तर तुम्हाला मी गाडीमधूनच दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला मूर्ती दिसत असेल, इथून खूप छोटी मूर्ती दिसते, पण जेव्हा आपण मंदिरात जातो ना तर खूप अशी मोठी मूर्ती आहे गणपती बाप्पांची आणि खूप सुंदर अशी मूर्ती त्यांनी बनवलेली आहे. खूप लांबून लांबून लोकं येतात इथं दर्शनासाठी. आणि मी विचार केला की मम्मी पण खूप लांबून आलेली आहे, तर तिला पण एक वेळा दर्शन करून दाखवून द्यावं हा गणपती. तर फायनली आम्ही इथं पोचलेलो आहोत आणि फोर व्हीलरची पार्किंग केलेली आहे. वीस रुपये का तीस रुपये असं काही घेतलेली आहे त्याने पार्किंगची. आणि तुम्हाला सांगू का, आज तर बिलकुल गर्दीच नव्हती आणि रंगपंचमी होती, होळी होती म्हणून कोणीही म्हणजे पब्लिक बाहेर निघालीच नव्हती. खूप शांतता होती आणि तुम्ही बघू शकता कोणीही नव्हतं, नाहीतर ह्या मंदिरात खूप गर्दी असते. आणि आम्ही सहा वाजेला इथं पोचलेलो होतो, कारण की विषय काय आहे माहिती आहे का, आपण गरमीमध्ये निघालो ना तर पोरांना पण त्रास होतो आणि आपल्याला पण त्रास होतो, म्हणून आम्ही सहा वाजेला इथं पोचलेलो होतो. आणि ही आहे माझी मम्मी. तुम्ही खूप ब्लॉगमध्ये आता सध्या माझ्या मम्मीसोबतचेच ब्लॉग येत आहेत माझेवाले, आणि थोडे ब्लॉगसुद्धा मी नियमितप्रमाणे टाकत नाही मित्रांनो, कारण की मम्मी वगैरे आलेली आहे आणि मलासुद्धा बरं नाही, मला बोलतासुद्धा येत नाही, मला गळ्याचा त्रास होत आहे. तर फायनली आम्ही पोचलो आणि पन्नास ते साठ अशा पायऱ्या आहेत. दक्ष पण खूप एन्जॉय करून चढत होता, त्याला असं आवडतं. आम्ही त्याला कुठेही फिरायला घेऊन गेलो ना तर कधीच आम्ही त्याला वरती धरून चालत नाही, त्याला आवडतं पळायला, चालायला. तर काही काही मुलं कसे असतात की वरती धरून घे मम्मी असं, तसं काही नाही. फायनली आम्ही मंदिरात पोचलेलो आहोत आणि तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती दिसली असेल आणि खाली छोटंसं असं मंदिर आहे गणपती बाप्पांचं. ही छोटी मूर्ती आहे आणि सेम तशीच मित्रांनो वरती आहे आणि खूप मोठी अशी मूर्ती आहे. तुमची नजरसुद्धा वरतीपर्यंत पोचणार नाही अशी मूर्ती आहे गणपती बाप्पांची. आणि तुम्हाला मी पूर्णपणे दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही लांबून माझे व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला शक्य नसेल मित्रांनो इथं पोचायचं, तर लांबून तुम्ही गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ शकता व्लॉगमध्ये. तर हे बघा, असं सुंदरसं तिथलं वातावरण होतं आणि चारीकडे मस्त डोंगर, हवा, हिरवेगार झाडं, खूप सुंदर असं वातावरण होतं आणि खूप छान वाटलं इथं येऊन आम्हाला. आणि कोण कोण ह्या मंदिरात येऊन गेलेलं आहे ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही आले नसाल तर एक वेळा नक्की या, खूप छान वाटेल येऊन तुम्हाला पण आणि तुमच्या मुलांना पण नक्की घेऊन जा तिथं फिरायला. तर फायनली आम्ही आता निघालेलो आहोत आणि जिथं फोर व्हीलर पार्किंग केलेली होती तिथं आम्ही जात आहोत. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन ब्लॉग आणि नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.